हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आपला जन्म कशासाठी? एखादा म्हणेल मी प्रॉपर्टी करोडो अरबो रुपयाची संपत्ती कमवण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी नगराध्यक्ष होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी आमदार होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी केंद्रात मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी केंद्रात मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी केंद्रात मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
आपला जन्म कशासाठी? एखादा म्हणेल मी प्रॉपर्टी करोडो अरबो रुपयाची संपत्ती कमवण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी नगराध्यक्ष होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी आमदार होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. एखादा म्हणेल मी केंद्रात मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. याच्या आणि याचा काही संबंध? प्रॉपर्टीचा ना अध्यात्माचा काही संबंध नाही. मग आपला जन्म कशासाठी? चार पाच पोरांचा बाप होण्यासाठी जन्म आहे का? बंगला बांधण्यासाठी जन्म आहे का? पैसे सोने नाणे संपत्ती कमावण्यासाठी आपला जन्म आहे का? ते कमावलं पाहिजेच, परंतु अति नाही. कोटीची प्रॉपर्टी आहे आणि आपल्या दारातला एखादा गरीब माणूस उपाशी जात असेल, प्रॉपर्टीला आग लावायची का? धान्य भरपूर आहे, घेण्याची दानत नाही. संपत्ती भरपूर आहे, जगासाठी वापरलीच नाही. मग बसल्या बसल्या विचार करा, तुम्ही माझे मी तुमचा आहे, तुम्ही माझे मी तुमचा आहे. बसल्या बसल्या थोडं डोकं चालवायचंय. तुमचा माझा जन्म कशासाठी झाला? दिले इंद्रिय हात पाय कान, याचं उत्तर आहे. बसल्या बसल्या प्रत्येकाने डोकं चालवा. प्रत्येकाला कान दिले, डोळे दिले, हात दिले, पाय दिले, वाणी दिली, बुद्धी दिली. हात कशासाठी दिले? भजन करण्यासाठी, दान करण्यासाठी. बुद्धी कशासाठी दिली? समाजामध्ये सलोखा करावा, माणसाला माणूस जोडावा यासाठी बुद्धी दिली. संपत्ती कशासाठी दिली? दान करण्यासाठी संपत्ती दिली. दानाने संपत्तीचं शुद्धीकरण होतं आणि तेच लोक मोठे होतात ज्यांनी संपत्ती शंभर रुपये कमवणाऱ्या माणसाने दहा रुपये दान केले, हजार रुपये कमवणाऱ्या माणसाने शंभर रुपये दान केले आणि त्यांनी दान केलंच पाहिजे महाराज. दानाने संपत्तीचं शुद्धीकरण होतं. आणि ज्याला नव्वद डॉक्टरला द्यायचे ना त्यांनी दानच करू नका. मग तुमचा माझा जन्म भगवान परमात्म्याने नुसतं तुम्हा आम्हाला संपत्ती नाही दिली, कोट रुपयाचं शरीर दिलं. थोडं डोकं चालवा.
देव दिला देह भजना गोमाता, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमाता, तोया झाला फाटा बालिकेचा, तो या झाला फाटा बालिकेचा, तो या झाला फाटा बालिकेचा.
भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा देह भजन करण्यासाठी दिला. प्रत्येकाला कान दिले कान. मग इथे एखादा बसलेला आहे का, त्याने वर हात करायचा आणि सांगायचं, महाराज मी भगवान शंकराच्या मंदिराला पाच लाखाची देणगी दिली, हाताचा पंजा दिला. मी एक कोटी रुपये पांडुरंगाच्या मंदिराला दिले, मला हे डोकं दिलं. मी दहा कोटी रुपये दिले, मला दोन डोळे दिले. आहे का एखादा? मग हे शरीर कसं दिलं? कसं दिलं? फुकट दिलं, फुकट. एक नवा पैसा सुद्धा भगवान परमात्म्याने आपल्याकडून घेतला घेतला. जगाच्या बाजारात काही घ्या, गुळ घ्या, खारी घ्या, खोबरं घ्या, शेंगदाणे घ्या, बंगला घ्या, फ्लॅट घ्या, ट्रॅक्टर घ्या, माडी घ्या, बीएमडब्ल्यू घ्या, स्कोडा घ्या, काही बी घ्या, काहीतरी पैसे द्यावा. बाबा सुद्धा फुकट येत नाही का? येतोय. फुकट काही मिळत नाही. भगवान परमात्म्याने एवढी कृपा केली, हे नश्वर शरीर फुकट दिलंय, फुकट. मला वाटतं जगाच्या बापाने एक फार मोठी चूक केली, तुम्हा आम्हाला हा देव फुकट दिला. काय म्हणत, काय मत आहे? फुकट देऊन देवाने फार मोठी चूक केली, हे कोट रुपयाचं शरीर फुकट दिलंय. माझ्या काही तरुण मंडळीला या देहाची किंमत कळाली असती, अवलादीनं नाईन्टीच्या बाटल्या रिकाम्या करून किडनी आणि लिव्हर घालवल्या नसत्या. माझ्या काही अवलादींना या देहाची किंमत कळाली असती, गुटके खाऊन थोबाड सडवले नसते. माझ्या काही अवलादींना या देहाची किंमत कळाली असती, गांजा ओढून ड्रग घेऊन छाताड सडवलं नसतं. गांजा ओढण्यासाठी, ड्रग ओढण्यासाठी आधी आहे, गुटके खाण्यासाठी दे, लोकांना लुबाडून पैसे कमावण्यासाठी हा दे, पैसे कशासाठी दे? देवाने तुम्हा आम्हाला हा जो देह दिलाय भजन करण्यासाठी दिलाय. जनतेने निवडून दिलाय, खुर्ची दिली, निष्काम सेवा जनतेची करणे हिची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या. आता याच्या उलटा आहे का? देव फुकट दिला, इथपर्यंत फिट बसलं तुमच्या डोक्यात. कान दिले, कान काय करण्यासाठी दिले? ए जागे आहे तुम्ही, काय करण्यासाठी दिले? चांगलं ऐकण्यासाठी, भजन ऐकण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी, हरिकथा ऐकण्यासाठी. आणि ज्या अवलादीनं मागच्या जन्मी कानाचा दुरुपयोग केला, ह्या जन्मी त्याला मशीन लावून सुद्धा ऐकायला येणार. आपण म्हणू ना बाबा जेवले का, एवढ्या झोपातून उठलोय, कानाने नको ते ऐकलं. वाणी दिली, वाणी भगवान परमात्म्याचं भजन करण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी. आणि ज्या अवलादीनं मागच्या जन्मी वाणीचा दुरुपयोग केला, या जन्मी मुके जन्माला आले, मुके.
घेई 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 माझे वाचे, आ घेई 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 माझे वाचे.
माझे वाटे घेई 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 माझे वाटे. गोड नाम विठोबाचे, गोड नाम गोड नाम विठोबा. घेई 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 माझे वाटे, घेई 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 माझे
स्वामी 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 म्हणजे नेमकी कोण? ठाण्याचा मालक का? महाराष्ट्राचा मालक का? भारताचा मालक का? नाही नाही नाही, जगाचा मालक याचं नाव स्वामी. स्वामी काज याची आपल्याला सेवा करायची. काज म्हणजे सेवा. मग त्या जगाच्या मालकाची सेवा करायची आहे ना. नंबर दोनचं काम गुरुभक्ती कर. गुरुची सेवा करायची आहे ना, गुरु आपाप पावतो का? स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन, आईवडिलांची सेवा कर, आईवडिलांचे एकदा आशीर्वाद मिळेल, गुरुची कृपा होईल. गुरुची कृपा झाली, याच्यामध्येच देव आहे, याच्यामध्ये चराचरातला पांडुरंग आहे. विश्वातलं सगळ्यात अतिप्राचीन ज्ञान, वेदांचं ज्ञान, गीतेचं ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान, हरिपाठाचं ज्ञान, काकड्याचं ज्ञान, जगातल्या अठरा पुराण शास्त्राचं ज्ञान याच्यात आहे. परंतु याच्यातलं ज्ञान कळण्यासाठी गुरुभक्ती. आणि गुरु कोणालाही प्रसन्न नाही होत. यासाठी अजून एक काम सांगितलंय, पितृवचन. जोपर्यंत आपण आईवडिलांची सेवा करत नाही, आईवडिलांचे आशीर्वाद प्राप्त करून घेत नाही, जगाचा मालक भेटू शकत नाही. कितीही दिंड्या कर, कितीही माळी घाल, कितीही काकडा कर, कितीही लोकांना दाखवायला पंक्ती उठव, मनी नाही भाव म्हणजे देवा मला भाव बस. आणि माझ्या माता भगिनींसाठी सांगितलं, सेवा पती, पतीची जरी सेवा केली ती सुद्धा विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या, दुसरा अनुभव घ्यायचीच गरज नाही, हीच विष्णूची महापूजा आहे. आणि का हो तुकोबा आहे, आम्हाला देवळात जायला जमलं नाही, आम्हाला दिंडीला जायला जमलं नाही, समाजाची सेवा करायला जमली नाही, माळ घालायला जमली नाही, धन लावायला जमलं नाही, हरिपाठ काकड्याचा आमचा संबंधच नाही, तरी सुद्धा आम्हाला स्वामीची प्राप्ती होईल का?
तरी सुद्धा आमच्या हातून विष्णूची भक्ती होईल का? पांडुरंगाची सेवा घडेल का? तुकोबाराय म्हणे घडेल ना. लोक म्हणले कसे काय, माळ घातली नाही तरी, गंध लावलं नाही तरी, दान केलं नाही तरी, तीर्थयात्रा केली नाही तरी, हो म्हणे घडेल. कशी? सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुखे, हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. तुमच्या आचरणाने तुम्ही शुद्ध वागा. आडेल नडेल लोकांच्या, जे लोक दुःखित आहे, कष्टित आहे, पीडित आहे, त्यांना अडचणीत मदत करा. आणि सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला इमानदारीनं वागा, ती सुद्धा विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. आणि खाऊ तुकोबाराय, हे सगळे उपद्व्याप करायला काय करावं लागतं? पैसे खर्च करावं लागतो का? सोनं मोडावं लागतं का? जमीन घ्यावं लागतं का? चार चार तास देव चुलीत बसावं लागतं का? तीर्थयात्रेला जावं लागतं का? अजिबात नाही. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, आणि हेची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझ्या. सरळ सरळ भावार्थ. विठाला विठाला. मग कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी दोन तीन मुद्दे. तुमचा आमचा जन्म भारत देशात झाला, संतांच्या पवित्र नगरीमध्ये झाला आणि आजचं कीर्तन हे योगायोगाचं कीर्तन आहे. यापूर्वी तुम्ही मला कोणत्या गावात, कोणत्या ग्रहावर, कोणत्या देशात, ठाण्यात, कल्याण, मुंबई, भिवंडी, आळंदी, पंढरपूर, कुठं आपली गाठ झाली का? कुठं आपली भेट झाली का? कोणी झी टॉकीजला पाहिलं, झी चित्र मंदिरला पाहिलं, फक्त मराठीला पाहिलं, सोमारू मराठी बाण्याला पाहिलं, व्हॉट्सअपला पाहिलं, फेसबुकला पाहिलं, इंस्टाग्रामला, कुठंतरी युट्यूबला पाहिलं असेल. परंतु आज तुमची माझी भेट सत्यनारायण महापूजा, तुमची माझी भेट सत्यनारायण महापूजाचं निमित्त मात्र करून आज तुमची माझी गाठ या भिवंडी नगरीमध्ये पडली. हा सुद्धा काय, हा सुद्धा काय योगायोग आहे. जसं मी काय सांगत असतो बा, प्रत्येक गोष्टीला योग लागतो. जसं योगायोगाने भारताचे पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान नरेंद्र, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र, देवांचे एक राजे देवेंद्र, नाथांचे एकनाथ मच्छिंद्र, भारतीय क्रिकेट टीमचे माजी कॅप्टन महेंद्र, आणि तुमच्या गावात सत्यनारायणाला रवींद्र.
क्या बात है.
हा काय, हा काय योगच आहे ना महाराज. प्रत्येक गोष्टीला योग लागतो. महाराज मंडळी आहे, टाळकरी मंडळी आहे, आणि विशेष योग पाडव्याचा महापर्व काल. पाडव्याच्या महापर्व कालावर सत्यनारायणाची कथा ऐकायला मिळणे दुर्मिळ, त्यातल्या त्यात हरिकीर्तन ऐकायला मिळणं अतिशय दुर्मिळ. म्हणून या उभयतांना यांच्याकडनं भगवान पांडुरंग परमात्मा समाजाची, आईवडिलांची, देशाची सेवा करून घ्यावं आणि त्या बदल्यात त्यांना उत्तम आरोग्य आणि ऐश्वर्याचा लाभ द्यावं, हीच भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. म्हात्रे परा म्हात्रे परिवाराला उत्तम आरोग्य आणि ऐश्वर्य लाभो ही पांडुरंग परमात्म्याची चरणी प्रार्थना. आणि कीर्तनाला सुरुवात. विठाला विठाला.
सगळ्यांनी अगदी एक दीड तास शांत बसायचं, इकडे लक्ष द्यायचं, डोक्यातले विचार घरी ठेवायचा. बंगला, गाडी, इस्टेट, सोनं नाणं, संपत्ती, फ्लॅट ब्लॅट, गर्दी बिर्दी, मुंबई, कल्याण, भिवंडी, ठाणा, अमेरिका, फॉरेन हे सगळं बाहेर टाकून द्या. डोक्यात एकच विचार ठेवा, आम्ही भोलेनाथा समोर बसेल आहे, महर्षी नारदाच्या गादी समोर आपण आहे, आपला जन्म कशासाठी? कीर्तनाला सुरुवात झाली बरं का, नीट लक्ष द्या. आपला जन्म कशासाठी? एखादा म्हणेल मी प्रॉपर्टी करोडो अरबो रुपयाची संपत्ती कमवण्यासाठी जन्माला आलोय, एखादा म्हणेल मी नगराध्यक्ष होण्यासाठी जन्माला आलोय, एखादा म्हणेल मी आमदार होण्यासाठी जन्माला आलोय, एखादा म्हणेल मी मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय, एखादा म्हणेल मी केंद्रात मंत्री होण्यासाठी जन्माला आलोय. याच्या आणि याचा जी काही संबंध, प्रॉपर्टीचा ना अध्यात्माचा काही संबंध नाही. मग आपला जन्म कशासाठी? चार पाच पोरांचा बाप होण्यासाठी जन्म आहे का? बंगला बांधण्यासाठी जन्म आहे का? पैसे सोने नाणे संपत्ती कमावण्यासाठी आपला जन्म आहे का? ते कमावलं पाहिजेच, परंतु अति नाही. कोटीची प्रॉपर्टी आहे आणि आपल्या दारातला एखादा गरीब माणूस उपाशी जात असेल, प्रॉपर्टीला आग लावायची का? धान्य भरपूर आहे, घेण्याची दानत नाही. संपत्ती भरपूर आहे, जगासाठी वापरलीच नाही. मग बसल्या बसल्या विचार करा, तुम्ही माझे मी तुमचा आहे, तुम्ही माझे मी तुमचा आहे. बसल्या बसल्या थोडं डोकं चालवायचंय, तुमचा माझा जन्म कशासाठी झाला? दिले इंद्रिय हात पाय कान, याचं उत्तर आहे. बसल्या बसल्या प्रत्येकाने डोकं चालवा, प्रत्येकाला कान दिले, डोळे दिले, हात दिले, पाय दिले, वाणी दिली, बुद्धी दिली. हात कशासाठी दिले? भजन करण्यासाठी, दान करण्यासाठी. बुद्धी कशासाठी दिली? समाजामध्ये सलोखा करावा, माणसाला माणूस जोडावा यासाठी बुद्धी दिली. संपत्ती कशासाठी दिली? दान करण्यासाठी संपत्ती दिली. दानाने संपत्तीचं शुद्धीकरण होतं आणि तेच लोक मोठे होतात ज्यांनी संपत्ती शंभर रुपये कमवणाऱ्या माणसाने दहा रुपये दान केले, हजार रुपये कमवणाऱ्या माणसाने शंभर रुपये दान केले आणि त्यांनी दान केलंच पाहिजे महाराज. दानाने संपत्तीचं शुद्धीकरण होतं. आणि ज्याला नव्वद डॉक्टरला द्यायचे ना त्यांनी दानच करू नका. मग तुमचा माझा जन्म भगवान परमात्म्याने नुसतं तुम्हा आम्हाला संपत्ती नाही दिली, कोट रुपयाचं शरीर दिलं. थोडं डोकं चालवा.
देव दिला देह भजना गोमाता, तो या झाला पाटा बाधिकेचा, तो या झाला पाटा बाधिकेचा, तो या झाला पाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमाता, तो या झाला पाटा बाधिकेचा, तो या झाला पाटा बाधिकेचा, तो या झाला पाटा बाधिकेचा.
भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा देह भजन करण्यासाठी दिला. प्रत्येकाला कान दिले कान. मग इथे एखादा बसलेला आहे का त्याने वर हात करायचा आणि सांगायचं, महाराज मी भगवान शंकराच्या मंदिराला पाच लाखाची देणगी दिली, हाताचा पंजा दिला. मी एक कोटी रुपये पांडुरंगाच्या मंदिराला दिले, मला हे डोकं दिलं. मी दहा कोटी रुपये दिले, मला दोन डोळे दिले. आहे का एखादा? मग हे शरीर कसं दिलं? कसं दिलं? फुकट दिलं, फुकट. एक नवा पैसा सुद्धा भगवान परमात्म्याने आपल्याकडून घेतला घेतला. जगाच्या बाजारात काही घ्या, गुळ घ्या, खारी घ्या, खोबरं घ्या, शेंगदाणे घ्या, बंगला घ्या, फ्लॅट घ्या, ट्रॅक्टर घ्या, माडी घ्या, बीएमडब्ल्यू घ्या, स्कोडा घ्या, काही बी घ्या, काहीतरी पैसे द्यावा. बाबा सुद्धा फुकट येत नाही का? येतोय? फुकट काही मिळत नाही. भगवान परमात्म्याने एवढी कृपा केली, हे नश्वर शरीर फुकट दिलंय, फुकट. मला वाटतं जगाच्या बापाने एक फार मोठी चूक केली, तुम्हा आम्हाला हा देव फुकट दिला. काय महाराज, काय मत आहे? फुकट देऊन देवाने फार मोठी चूक केली, हे कोट रुपयाचं शरीर फुकट दिलंय. माझ्या काही तरुण मंडळीला या देहाची किंमत कळाली असती, अवलादीनं नाईन्टीच्या बाटल्या रिकाम्या करून किडनी आणि लिव्हर घालवल्या नसत्या. माझ्या काही अवलादींना या देहाची किंमत कळाली असती, गुटके खाऊन थोबाड सडवले नसते. माझ्या काही अवलादींना या देहाची किंमत कळाली असती, गांजा ओढून ड्रग घेऊन छाताड सडवलं नसतं. गांजा ओढण्यासाठी, ड्रग ओढण्यासाठी आधी आहे, गुटके खाण्यासाठी दे, लोकांना लुबाडून पैसे कमावण्यासाठी हा दे, पैसे कशासाठी दे? देवाने तुम्हा आम्हाला हा जो देह दिलाय भजन करण्यासाठी दिलाय. जनतेने निवडून दिलाय, खुर्ची दिली, निष्काम सेवा जनतेची करणे हिची विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझ्या. आता याच्या उलटा आहे का? देव फुकट दिला, इथपर्यंत फीड बसलं तुमच्या डोक्यात. कान दिले, कान काय करण्यासाठी दिले? ए जागे आहे तुम्ही, काय करण्यासाठी दिले? चांगलं ऐकण्यासाठी, भजन ऐकण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी, हरिकथा ऐकण्यासाठी. आणि ज्या अवलादीनं मागच्या जन्मी कानाचा दुरुपयोग केला, ह्या जन्मी त्याला मशीन लावून सुद्धा ऐकायला येणार. आपण म्हणू ना बाबा जेवले का, एवढ्या झोपातून उठलोय, कानाने नको ते ऐकलं. वाणी दिली वाणी भगवान परमात्म्याचं भजन करण्यासाठी.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.